नहीं सकता. हॅलो सरजी, तुमच्या नावामध्ये धम्म आहे, त्यामुळं मी तुमच्या नावाला काही छेडू शकत नाही. दुसरा काही विकास राजा, आकाश राजा असता तर त्यांचा चांगलाच बाजा वाजवत असते मी. पण तुमच्या नावात धम्म आहे आणि माझ्या नावात धम्म आहे, त्यामुळं तुमचं रिस्पेक्ट करते. या
बहुत अच्छे, कहाँ से आए हो यार?
इसीलिए धम्मा जी सुनिएगा, हमारे ज्ञान की दौलत कोई चुरा नहीं सकता. जास्त बोलायची गरज नाही, इतकुसच बोलायचं. हमारे ज्ञान की दौलत कोई चुरा नहीं सकता, आज कोई भी दुश्मन हमें हरा नहीं सकता. अरे भीम के करम से हम इतने विद्वान हैं कि कोई भी माइक का लाल हमें डरा नहीं सकता. म्हणून क्या बात है बापू, एवढं प्रेम. अय्यो, जे के जोंधळे साहेब माझ्या कलेवर, माझ्या गाण्यावर फार प्रेम करतात, त्यामुळे त्यांनी नोटाची पप्पी घेऊन मला ती बक्षीस दिलेली आहे. तेव्हा मी मनपूर्वक तुमची आभारी आहे. जोरदार अशा टाळ्या होऊन जाऊ द्या. ऐका.